Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून गेल्या 5 ते 6 दिवसापासून सतत लहान विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम मोठ्या आनंदात मीरा भाईंदर शहरामध्ये होत असताना दिसत आहे. गावठाण, माशाचा पाडा, मांडवी पाडा अशा विविध पाड्यामध्ये ज्या शिवसेनेच्या शाखा आहेत, या शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून, शाखा प्रमुख यांच्या माध्यमातून घरोघरी वह्या वाटप करण्याचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी केला जातोय. तशाच पद्धतीचा कार्यक्रम जो आहे आज गावठाणचे जे शाखा प्रमुख आहेत अजय साळवे यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी प्रोग्राम केला जातो. लहान मुलाकडे कुठेतरी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी या ठिकाणी त्यांच्याकडे लक्ष देत आहे आणि आज या ठिकाणी जो आहे एक वह्या वाटपाचा प्रोग्राम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. पाहूया या ठिकाणी जे प्रमुख पाहुणे अतिथीगण आलेले आहेत ते काय सांगत आहेत. काय सांगाल बंडू साहेब, आज तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत, कंटिन्यू गेल्या 5 ते 6 दिवसापासून वह्या वाटपाचा कार्यक्रम जो आहे सातत्याने सुरू आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून किंवा आदेशानुसार सुरू आहे, काय सांगाल?
आज गेल्या 4-5 दिवसापासून तुम्ही पाहताय, तुम्ही सर्व कव्हर स्टोरी कव्हर करताय. आज खरोखरच एक अत्यंत चांगल्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. गेल्या 4-5 दिवसापासून जो वह्या वाटपाचा कार्यक्रम या राज्याचे डॅशिंग परिवहन मंत्री तसेच आपल्या सर्वांचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार श्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून गेल्या 4-5 दिवसापासून वह्या वाटपाचा एक चांगला शैक्षणिक उपक्रम आपल्या शिवसेना पक्षातर्फे राबवला जात आहे. आज सकाळी साईकृपा कॉम्प्लेक्स येथे आमच्या तेथील शाखा प्रमुखाच्या वतीने, तसेच जनतानगर येथे तेथील शाखा प्रमुखाच्या वतीने व 2-4 दिवसापूर्वी राहुल पाटील यांच्या शाखेच्या इकडे त्यांच्या वतीने म्हणजे त्यांच्या माध्यमातून वह्या वाटपाचा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या सर्व शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत शिक्षणाची सोय व्हावी, त्याला कुठल्याही गोष्टीची म्हणजे कमतरता भासू नये म्हणून साहेबांनी जो हा उपक्रम घेतलाय की नोटबुक वह्या ह्या खूप गरजेच्या आहेत सध्याच्या युगामध्ये. महागाईच्या जमान्यामध्ये आज वह्या कितीतरी विद्यार्थी वह्यापासून वंचित आहेत, पण तशा विद्यार्थ्यापर्यंत वह्या देण्याचं काम आज साहेबांनी केलंय. खरोखरच ही खूपच लोकोपयोगी गोष्ट आहे आणि जे शिवसेनेचं तत्व आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, पण साहेब त्याच्याही पुढे खूप गेले. मी तर म्हणतो 95% समाजकारण झालंय आणि 5% राजकारण हा विषय झालाय. कारण शिक्षण शिकण्यासाठी शिक्षणाचं महत्व काय आहे हे खूप कमी नेत्याला माहित आहे. आज अभिमान आहे की आज आमच्या नेत्याला या गोष्टीचं महत्व माहित आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि शिक्षण शिकाल तर तुम्हाला ज्ञान प्राप्ती होते आणि त्या ज्ञानापासून कोणी वंचित राहू नये म्हणून आज साहेबाची जे धडपड आहे, वेगवेगळे उपक्रम आहेत. आता उद्या शिधा वाटप आहे, त्याच्यानंतर दिवाळीचा दिवा पंत्या वाटप आहे, असे खूप सारे उपक्रम आहेत. पण त्यातल्या त्यात आज शैक्षणिक उपक्रम जे आहे सर्वात त्यांचं कौतुक करण्यासारखा उपयोग हा उपक्रम आहे. मी साहेबांचे सर्व शिवसेनेच्या आमच्या मीरा गावठाण महाजनवाडीचे दोन शाखा प्रमुख आहेत, अजय साळवेजी तसेच दुसरे शाखा प्रमुख आपला हर्षल साहेब आहे. या दोघांच्या वतीनं मी साहेबांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो की साहेब तुम्ही खूप चांगला हा उपक्रम घेतलाय, जो शेवटच्या टोकापर्यंत कुठेतरी ही गरज, ही जी वस्तू आहे ती जाणार आणि ते त्याच्या आयुष्यात खूप शैक्षणिक त्याच्या आयुष्यामध्ये खूप काही त्याला म्हणजे बदल घडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
लाखो विद्यार्थ्यांपर्यंत आज वह्या वाटपाचा कार्यक्रम केला जातोय. कसं पाहता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांच्या कार्याला?
खरं जर सांगायचं म्हटलं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष स्थापन केल्यानंतर शिवसैनिकांना सगळ्यात पहिली शिकवण दिली होती तर तुम्ही समाजामध्ये वावरत असताना 80% समाजकारण, 20% फक्त राजकारण करायचं. आणि तेच तत्व बाळगून या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आदरणीय प्रताप सरनाईक साहेब यांनी खरोखरच या त्यांच्या ओवळा माजिवडा मतदारसंघामध्ये 80% 90% समाजकारणच करतात, फक्त निवडणुकीपुरते बाकी समाजकारणच करतात 12ही महिने. हा, आणि हे करत असताना आज त्यांनी एक शैक्षणिक उपक्रम, हा प्रभाग 14 हा वाडी तोडी पाड्यांचा हा प्रभाग आहे, गोरगरिबांचा प्रभाग आहे आणि ते लक्षात घेऊन इकडे भरपूर प्रमाणामध्ये सरनाईक साहेबांनी आम्हाला इकडे ते वह्यांचे वाटप करण्यासाठी वह्या पाठवलेल्या आहेत. गेले 5 दिवस झालेले आहेत. आमचे शाखा प्रमुख राहुल पाटील असेल, शाखा प्रमुख नरेश दळवे असेल, शाखा प्रमुख जयालाल पाल असेल, संजय सावंत असेल, असे सगळे शाखा प्रमुख आतापर्यंत वह्या वाटप करत आले. आज मीरा गावठण महाजनवाडीचे आमचे धडाडीचे दोन शाखा प्रमुख अजय साळवे आणि दुसरा हर्षद जायबा, या दोघाही शाखा प्रमुखांनी आज तुम्ही बघितलं असेल तेवढी इकडे गर्दी आहे. त्या दोन शाखा प्रमुखांनी आज इथे हा वह्या वाटपाचा कार्यक्रम सुरू केला आहे. ते वह्या वाटप करत असताना सरनाईक साहेबांनी.
जीवनामध्ये मोठं जर व्हायचं असेल तर पहिलं शिक्षण पाहिजे आणि ह्याच गोष्टीचं अनुसरण करून आणि शिक्षण जर घेत असताना काही आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागत असेल तर त्यासाठी सरनाईक साहेबांनी खंबीर पाठी उभं राहायचा एक पायंडा उचलला आणि त्याची सुरुवात आज विद्यार्थ्यांना वह्या वाटपातून सुरुवात केलेली आहे. यापुढेही या विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या काही अडचणी अडीअडचणी येतील, शिक्षणात काही अडचणी येईल, तिथे सरनाईक साहेब त्यांच्या पाठी आशीर्वाद रूपाने आणि प्रत्यक्ष त्यांना सहकार्य करतील, आज या प्रसंगी असं सांगतो. आणि या ठिकाणी आज आमच्या दोघाही शाखा प्रमुखांनी सुंदर असं या कार्यक्रम वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या कार्यक्रमाला आमचे रामभाऊ शर्मा उपस्थित आहेत, उपशहर प्रमुख ॲडव्होकेट बंडे साहेब आहेत, समाजसेवक सुभाष काशीदजी आहेत आणि सर्वच या विभागातील नागरिकांनी उपस्थिती दाखवून विद्यार्थी उपस्थित राहिले. आज या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांना मी त्यांच्या शैक्षणिक जीवनासाठी खूप मोठे अशी शुभेच्छा देतो. प्रताप सरनाईक साहेबांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण पाहतात, माझ्या पाठीमागे एवढ्या मोठ्या संख्येने जे मुलं दिसत आहेत ते विद्यार्थी आहेत, ते वह्या घेण्यासाठी आलेले आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आज जे आहे या ठिकाणी रामभुवन शर्मा जे उपजिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे मीरा भाईंदरचे, आज ते या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया ते या ठिकाणी काय सांगत आहेत. काय सांगाल शर्माजी, जे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाखो विद्यार्थ्यांपर्यंत वह्या वाटप केल्या जात आहेत, कुठेतरी या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी मुलांकडे, छोट्या मुलांकडे लक्ष वेधलेलं आहे, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष वेधलेलं आहे, काय सांगाल?
आदरणीय मंत्री महोदय साहेबांना मनापासून मीरा भाईंदर शहर वासियांच्या वतीने आणि खास करून प्रभाग क्रमांक 14च्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो आणि देवाकडे हेच प्रार्थना करतो. आता दिवाळीचा सण आलेला आहे, दीपावलीचा सण आलेला आहे, लक्ष्मी मातांना हेच विनंती करतो की हे माते, असं मंत्री महोदय साहेबांच्या नेहमी पाठीशी उभे राहावा, आपला आशीर्वाद असावा, त्यांच्या घरामध्ये नेहमी धन्यधार भरत राहावं, असे लोकांची सेवा करत राहावं आणि त्यांचे आरोग्य उत्तम असावा, त्यांच्या संपूर्ण परिवाराचे आरोग्य उत्तम असावा. कारण आहे की हे फक्त प्रभाग 14 आहे, संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये 146 विधानसभा आणि 145 विधानसभा, तसेच अर्धा मीरा भाईंदर ते पूर्ण मीरा भाईंदर ते कोवळा माजीवडा आहे ठाणेला, तसेच सर्व ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून लहान मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. 2 दिवसामध्ये जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्याकडे शिधा वाटपाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. मागच्या वर्षी पण सुद्धा शिधा वाटप झाला होता आणि या साहेबांनी, आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी शाखा प्रमुखाच्या माध्यमातून शाखा प्रमुख लोकांच्या घरोघरी पोहोचले पाहिजे, त्याच्या माध्यमातून शिधा वाटपाचा कार्यक्रम आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम, दोन्ही कार्यक्रम शाखा प्रमुखाच्या माध्यमातून सरनाईक साहेबांनी केलेला आहे. आदरणीय मंत्री महोदय साहेबांना मनापासून खूप खूप अभिनंदन करतो.
या ठिकाणी जे अजय साळवे आहेत, शाखा प्रमुख, त्यांचाही मत या ठिकाणी जाणून घेऊया. काय सांगशील अजय, आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर वह्या वाटपाचा कार्यक्रम तुमच्या गावठाणमध्ये सुरू आहे, काय सांगशील?
आधी तर मी आपले लाडके परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांना खूप खूप धन्यवाद बोलतो, का की या ठिकाणी जेवढे आमचे मीरा गावठण महाजनवाडी प्रभाग पूर्ण 14 मध्ये संपूर्ण मनापासून जे लहान मुलं आहेत, आज लहान मुलांचीच आपण विचार करतो कधी पण नेहमी की लहान मुलांच्या करिअरमध्ये काय व्हायला पाहिजे. असं वाटतं की असे परिवहन मंत्री या प्रभाग 14ला लाभले की हर एक घराचे लोक सगळे संपूर्ण मनापासून एकदम आनंद आहे की दरवर्षी काहीतरी काही एक लहान आपल्या परिवारपासून समजलेला व्यक्ती आपल्या घरात काहीतरी थैलीत एक घेऊन येतो, असं वाटतं आपल्यासाठी कोणीतरी पाहुण्यांनी आपल्याला एक चांगलंसं काहीतरी वही पुस्तक दिलंय. आणि नेहमीच दरवर्षी सरनाईक साहेब काहीतरी वाटप ठेवतात. तर आज आमचे संपूर्ण मीरा गावठण, महाजनवाडी, कमलेशनगर, बाबलीभाट, काशीगाव, काजूपाडा हे सगळे लोक खूप आनंद खुशी आहेत की मनापासून सगळ्यांच्या घरोघर हे वही पुस्तक पोचत. कुठेतरी शिक्षणासाठी लोकांना जे वही पुस्तकसाठी तरसतात लोक, जे कोणाला भेटत नाही. आज मी स्वतः माझ्या आमच्या शाळेच्या आता याच्या बाजूला शाळाच आहे, आम्ही एक स्वतः विचार करतो लहानपणात की बाबा आम्हाला वही पुस्तक देणार कोण, आम्हाला कसं काय की असे दिवस.
माध्यमातून सरनाईक साहेबांना काय मेसेज देऊ?
सरनाईक साहेबांना हेच धन्यवाद बोलतो त्या गोष्टीला घेऊन की हे लोकांच्या घरोघर पाठवलं, त्याच्यामुळे धन्यवाद साहेब.
अजय साळवे हा गावठाण गावाला लावलेला एक अनमोल हिरा आहे. त्यांनी केलेल्या कामाची प्रचिती ही लोकांच्या घराघरात जाऊन तुम्ही शोधू शकता, विचारू शकता. आम्हाला तर त्याचा अनुभव आलेला आहे. रस्त्याची कामं म्हणा, पर्सनल कामं म्हणा, या गावाच्या विकासाची कामं म्हणा, त्यामध्ये कधीच हा माणूस पाठी हटत नाही. रात्री 12-12 वाजता आम्ही फोन केलेला आहे, आम्हाला अडचण असताना, तर त्या माणसाने फोन उचलतो आणि उचलत नाही तर त्या ठिकाणी तो हजरही राहतो. म्हणजे देवासारखा धावून येणारा हा व्यक्ती आहे. मला हा पर्सनल अनुभव आहे. त्यामुळे माझा असं मत आहे की त्यांनी शाखा प्रमुख न राहता येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक बनावं, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
काय सांगाल, सातत्याने अजय साळवे या ठिकाणी काम करतो, सामाजिक कार्यामध्ये सतत असतो, काय सांगाल अजय साळवे?
त्यांनी खूप अशी बरेच कामं केलेली आहेत, खूप म्हणजे सांगण्यासारखी नाही आहेत. म्हणजे असे खूप म्हणजे नशाचे काम, जे नशामुक्ती असेल, पोरांना सुधारायचं काम केलं, ज्या लोकांना गरीब लोकांना सहकार्य केलेलं आहे आणि ही शाखा कशी पुढे जाईल यांनी त्यांनी खूप प्रयत्न करत आहेत. आणि आता लहान मुलांना जे वह्या वाटपाचं साहेबांच्या मार्फत ज्यांनी जे काम केलं खूप चांगलं आहे. खूप अशी त्यांना माझ्या ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की त्यांना खूप असं पुढे यश मिळत जावो अशी मी.
आज गेले कित्येक वर्ष मला वाटतं या गावामध्ये अँब्युलन्सच्या अभावामुळे लोकांना प्राण गमवावे लागत होते, पण आज फक्त आणि फक्त अजय साळवे याच्यामुळे गावठण गावामध्ये एनी टाइम 24 तास अँब्युलन्सची सुविधा उपलब्ध असते आणि त्यामुळे लोकांचे प्राण वाचतात. धन्यवाद.
काय सांगाल अजय साळवे?
अजय साळवेबद्दल सांगायची गोष्ट झाली म्हणजे तो मी आता लहानपणापासून त्याला बघतोय, लोकांची मदत करणं, छोट्या छोट्या गोष्टींना त्यांना हेल्प करणं असं काम तो करत आलेला आहे. आता मी गावठाणमध्ये बघत आलो, जेवढे पण ते मुलं होते जे वाईट संगतमध्ये होते त्यांना सुधारवायचं काम, काही प्रॉब्लेम झाली तर त्यांना हेल्प करायची, नाही फक्त वेगळ्या गोष्टीमध्ये ते अभ्यासामध्ये सुद्धा त्यांना पुस्तकं घेऊन देणं वगैरे. एक पर्सनल एक मुलगा आहे तिकडे, इकडे राहतो, त्याचा आपला स्टडीचा खर्च त्यांनी स्वतः एकट्याने करण्याचा प्रयत्न केला आणि करत येतोय आतापासून. तर 10वी पास मध्ये तो ग्रॅज्युएट झाला मुलगा, आतापर्यंत त्यांनी पर्सनल खर्चाने त्याचं सगळं केलेलं आहे. त्याच्यामुळे अजय साळवेचं हे असं छोटं मोठं कामगिरी तर आहेच आणि अजून मोठी मोठी कामगिरी पण तो करत आलेला आहे. त्याच्यामुळे खूप अभिमान वाटतो की आमच्या एरियामध्ये अजय साळवे साहेब राहतात.
नगरसेवक म्हणून पाहिला अजय साळवेला तुम्हाला कसं वाटेल?
आम्ही तर म्हणजे नगरसेवक असा आम्हाला अजय साळवे सारखा मिळाला म्हणजे आमचे छोटे मोठे काय मोठे मोठे काम पार होऊन जातील आणि जेवढे आता करतोय तर नगरसेवक झाल्यानंतर अजून किती काय करणार हे मला बघायला खूप छान वाटेल, म्हणजे तो करेलच नक्की. धन्यवाद.